मित्रांनो, तीनशे रुपये के जी मोरी होती म्हणून मोरी घेतलंय. तर आता इथं कापून घेऊया, कारण आपल्या घराकडे कोणा काय कापून नाही. मित्रांनो, घेतलेली मोरी आपण या काकांजवळ दिलो. आज आपल्या काका हे कापून देतले असत. तर आपण आता बघूया कसे कापतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील, त्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबूक विसरा नको, जेणेकरून आपल्या पहिली नोटिफिकेशन येत. चला तर मग आता भेटते नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत ह्यो व्हिडिओ पूर्णतः बघा आणि कसं वाटलो ह्यो कमेंटद्वारे नक्की कळवा.
सारवलेला खडा मातीतले खेळ.
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोकणाचा सागर प्रेमाचा डोंगर.